लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच एकनाथ खडसे हे भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. मात्र खडसेंनी भाजपात प्रवेश केलेला नाही. तसा भाजपाकडून दुजोराही आलेला नसल्याचं चर्चा इथे सुरू होती. आता खडसेंच्या मुखी अजूनही भाजपाचं नाव आहे का असा सवाल उपस्थित होतोय. भाजपाचं नाव घेता घेता राष्ट्रवादीचा उल्लेख करण्यात आलाय. माझा पिंड हा विरोधी पक्षाचा असल्याचंही खडसे म्हणाले.
माझा पिंड विरोधी पक्ष सत्तेमध्ये क्वचित आलो असेल, पण आंदोलनात सुद्धा ते मागे राहिलो नाही. कधी असं मला जेलमध्ये टाकलं जर कसं काय मला जाऊन टाकलं, भीती बाळगली नाही. नाही तर आहे ना, जामीन सोडवायला आम्ही बसलो नाही. ते तुम्ही काही गुन्हा करताय, बलात्कार करताय, काही करताय याच्यासाठी नाही. आंदोलनासाठी तुम्हाला तुरुंगवास होत असेल तर राजकारणामध्ये तो प्लस पॉईंट आहे.